फाईल मेनूतल्या पुढील काही कमांड्स आपण आता पाहू. यासाठी फाईल मेनूला क्लिक करू. जर नवीन कोरी फाईल घ्यायची असेल, ज्या फाईलमध्ये सध्या आपल्याला काम चालू आहे हे काम बंद करून नवीन कोरी फाईल जर घ्यायची असेल तर न्यू ही कमांड देतात. त्याचा शॉर्टकट आहे कंट्रोल एन. या काढलेल्या चित्राची कागदावर जर प्रिंट काढायची असेल तर त्यासाठी कमांड आहे प्रिंट. पण त्यापूर्वी आपल्याला पेज सेटअप ही कमांड द्यावी लागते, कारण आपल्याला ज्या कागदावर प्रिंट काढायची आहे त्या कागदाची साईज आणि त्याचं मार्जिन प्रिंट काढण्यापूर्वी सेट करावं लागतं. यासाठी पेज सेटअप ही कमांड देऊ. पेज सेटअपमध्ये सगळ्यात मुख्यत्वे सेट केली जाते ती म्हणजे पेपरची साईज. पेपरची साईज या चौकटीमध्ये टाकतात. या ठिकाणी क्लिक करून आपण पेपरची साईज सेट करू. साधारणतः ऑफिशियल कामकाजामध्ये ए फोर साईजचा कागद वापरला जातो आणि कोर्टाच्या कामामध्ये लीगल साईजचा कागद वापरला जातो. ए फोर साईजचा कागद सेट करू. ओरिएंटेशन कसं घ्यायचं आहे? कागद प्रिंटिंगला उभा धरायचा आहे की आडवा? कागद ओरिएंटेशनला उभा धरायचा असेल तर पोर्ट्रेटवर क्लिक करा आणि कागद ओरिएंटेशनला आडवा धरायचा आहे, प्रिंट आडवी घ्यायची आहे तर लँडस्केपला क्लिक करा. लँडस्केपला क्लिक करून आता सेट करावी लागते ती म्हणजे चारी बाजूचं मार्जिन, जे सध्या point seventy five point seventy five point seventy five point seventy five set केलेलं आहे. हे मार्जिन कमी किंवा जास्त जर करायचं असेल तर आधीचा अंक खोडा, बॅकस्पेसचा वापर करा त्यासाठी. चारी बाजूने आपण एक एक इंच मार्जिन सेट करू. कीबोर्डवरून एकचा आकडा टाका, लेफ्ट एक, राईट, आधीचा अंक बॅकस्पेसने खोडू, राईट एक. टॉपचं मार्जिन सेट करण्यासाठी या चौकटीत पुन्हा एकदा क्लिक करू. क्लिक केल्यानंतर त्याच्यामध्ये कर्सर उपलब्ध होतो. कर्सर उपलब्ध झाल्यानंतर बॅकस्पेसनी हे खोडू, आतले अंक एकचा अंक टाकू आणि बॉटम इथे पण एक हा अंक टाकू आणि पेज सेटअप पूर्ण झाल्यानंतर ओके करू.
सेंटरिंग आहे हॉरिझॉन्टल आणि व्हर्टिकल. कागदाला चित्र कागदाच्या सेंटरला घ्यायचं असेल तरी ते हॉरिझॉन्टली आडवं सेंटरला आणि उभं सेंटरला हे ऑप्शन्स काढून टाकले तर या ठिकाणी पहा प्रिव्ह्यू कसा दिसतोय ते. प्रिव्ह्यू बघायचा आणि त्याप्रमाणे इथे क्लिक करायचं. Scaling adjust to hundred percent normal size, किंवा एखादं चित्र जर खूपच मोठं असेल आणि ते आपल्याला दोन पेजेसमध्येच बसवायचं असेल तर त्यासाठी ऑप्शन असतं फिट टू हे ऑप्शन. इथे ॲडजस्ट टू आपल्याला जी आकृती काढायची आहे, आकृती जी प्रिंटरवरती प्रिंट करायची आहे ती किती पर्सेंटेजमध्ये काढायची आहे, हंड्रेड पर्सेंट काढायची आहे की दुप्पटीने मोठी काढायची किंवा निम्म्यानी कमी करायची, तसं पर्सेंटेज इथं द्या आणि ओके करा. हा झाला पेज सेटअप. पेज सेटअप नंतर आपणास पाहावी लागते ती म्हणजे प्रिंट प्रिव्ह्यू. प्रिंट प्रिव्ह्यू म्हणजे प्रिंट कागदावर कशी दिसेल हे आधीच पाहणं. यासाठी फाईल मेनूला क्लिक करा आणि प्रिंट प्रिव्ह्यू ही कमांड द्या. पहा, कागद प्रिंट झाल्यानंतर याप्रमाणे दिसेल. बरोबर सेंटरला चित्र याप्रमाणे प्रिंटरमध्ये त्या कागदावरतून सेट होईल. यातून बाहेर पडण्यासाठी क्लोजला क्लिक करा. आता प्रत्यक्ष प्रिंट देण्यासाठी फाईल मेनूला क्लिक करा आणि प्रिंट ही कमांड द्या. त्याचा शॉर्टकट आहे कंट्रोल पी. कीबोर्डवरून कंट्रोल पी ही कमांड देऊन सुद्धा तुम्ही प्रिंटिंगला देऊ शकता. या ठिकाणी फक्त आपल्याला किती पेजेस आहेत तर सध्या एकच पेज तयार झालेलं आहे, त्याच्यामुळे ऑल केलं तरी चालेल. याच्या किती कॉपीज काढायच्या आहेत, एक कॉपी, दोन कॉपी, तीन कॉपीज, तो अंक इथं द्या आणि शेवटी प्रिंट ही कमांड द्या. प्रिंट कमांड दिल्यानंतर या चौकटीमध्ये, या नोटिफिकेशन एरियामध्ये आपल्याला इथे प्रिंटरचं चित्र दिसेल. याचा अर्थ कम्प्युटर मार्फत प्रिंटरला प्रिंट दिली गेलेली आहे. हे चित्र इथून निघून गेल्यानंतर त्याचा अर्थ असा होतो की प्रत्यक्ष प्रिंट निघालेली आहे. अजून प्रिंट निघालेली नाहीये, त्यामुळे हे चित्र इथं दिसून आहे. ज्यावेळेस हे चित्र इथून निघून जाईल त्याचा अर्थ असा होतो की प्रिंट प्रत्यक्षात प्रिंटरमधून बाहेर पडलेली आहे. पहा, या ठिकाणून प्रिंटरचं चित्र आता गेलेलं आहे. प्रिंटची प्रोसेस कंप्लीट झालेली आहे.
हे तयार केलेले चित्र बॅकग्राऊंड म्हणून जर आपल्याला डेस्कटॉपवरती जर सेट करायचं असेल तर त्यासाठी फाईल मेनूला क्लिक करा आणि set as a background tiled. टाइल्डचा अर्थ होतो एका शेजारी एक, आणि set as a background centred याचा अर्थ मध्यभागी हे चित्र सेट होईल. Set as a background tiled करून पाहू. तो म्हणतो you must save the file before choosing it as a background. याला ओके करू. आधी फाईल सेव्ह करून घेऊ. फाईल सेव्ह, पुन्हा एकदा कमांड देऊ file set as a background tiled. आता याला मिनिमाइज करून पाहू, वॉलपेपर म्हणून आपण तयार केलेलं चित्र सेट झालं आहे की नाही ते पहा. या ठिकाणी जे चित्र सेट झालेलं आहे ते टाइल्ड स्वरूपात झालेलं आहे. एका शेजारी एक इथे चित्र पूर्ण झाल्यानंतर त्या ठिकाणी दुसरं चित्र येथून पुढे सुरू झालेलं आहे. हे जर चित्र सेंटरला सेट करायचं असेल तर या पेजच्या प्रोग्राममध्ये फाईल मेनूतील set as a background centred he command द्या. तयार केलेलं चित्र आता कागदाच्या सेंटरला सेट झालेलं आहे. याप्रमाणे आपण तयार केलेले कोणतंही चित्र आपण डेस्कटॉप बॅकग्राऊंड, डेस्कटॉप वॉलपेपर म्हणून सेट करू शकतो. यासाठी फाईल मेनूला क्लिक करा आणि सेट ॲज अ बॅकग्राऊंड किंवा set as a background centre किंवा टाइल्ड ही कमांड द्या. प्रोग्राम बंद करण्यासाठी आपण आत्तापर्यंत या फुलीचा वापर करत आलो. त्याचप्रमाणे फाईल मेनूतील एक्झिट ही कमांड देऊन सुद्धा आपण पेंटचा प्रोग्राम बंद करू शकतो. फाईल मेनूतील एक्झिट याचा शॉर्टकट आहे अल्टर एफ फोर. कीबोर्डवरील अल्टरचं बटन दाबून धरायचं आणि F one, F two, F three या रांगेतील एफ फोरचं बटन फक्त एकदा प्रेस करायचं. पेंटचा प्रोग्राम बंद झालेला आहे.